ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
की जय. महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. भक्ती सम्राट नामदेव महाराज की जय. मुक्ताई माते की जय. श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा, नारायण बाबा, रोहिदास बाबा, नाना बाबा, वरतुंदे बाबा महाराज की जय. सब मंडळी की जय. पत्रिका नाही है ना? आज भगवंताच्या पदस्पर्शाने आणि संतांच्या चरण कमलांनी ही पावन, पुनीत आणि पवित्र नांदगाव सदो हे तीर्थक्षेत्र आहे बरं का, गाव नाही आहे. जिथं साधूचं कार्य अहोरात्र होतं त्या गावाला सुद्धा तीर्थाचं स्वरूप येतं. आणि तुम्हाला पाहून मला इतका आनंद होतोय की इतका आनंद होतोय की तुम्ही आपल्या लेकरा बाळांची, घरच्यांची, लहान थोरांची पर्वा न करता, काय ओढ असेल तुमची, काय माझ्या संतांविषयी प्रीती असेल, काय माझ्या भगवंताविषयी प्रेम असेल. परिमळाची धाव भ्रमर ओढी, परिमळाची धाव भ्रमर ओढी, तैसी तुझी गोडी लागो मज, तैसी तुझी गोडी लागो मज. परिमळाची धाव भ्रमर ओढी. तुमच्या अंतःकरणातील चित्ताची धाव आणि मनाची धाव ज्याप्रमाणे फुलामधून सुगंध दरवळत दरवळत वाऱ्यासरशी मैलो मैल जातं आणि तो भुंगा जो आहे ना, तो भुंगा त्या परिमळाचा वेध घेत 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 त्या कुठपर्यंत येतो? फुलापर्यंत येतो. आणि फुलामध्ये येऊन त्या फुलामध्ये असलेलं मकरंद सेवन करताना त्या फुलाच्या पाकळ्या कधी मिटल्या जातात याचं देखील भान राहत नाही. असं तुमचं चित्त आहे. हरी पाठी गेले ते निवंतची ठेले, आणि भ्रमर गुंतले सुमन कडिके. एक एक कोळी कोळी संतांची भेट झाल्याबरोबर वाल्याचा कोण होतोय? वाल्मिकी होतोय. आणि मग आपल्याला श्रीपाद बाबांनी कसं बनवलं? एक कोळी संतांची भेट झाल्याबरोबर वाल्याचा वाल्मिक होतो. त्याप्रमाणे संतांची भेट झाल्याबरोबर नराचा नारायण होतोय. पशु का होत असे पनैया, नरका कछु नाही होय. नर एक बार करणी करे तो नरका नारायण बन जाय. या महात्म्यांना मी खरोखर माऊलींच्या शब्दाची आजही प्रचिती येते आणि पुढे येणार. काय नव्या अध्यायामधली पहिली ओवी काय म्हणताय? तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे. उघड ऐका, या महात्म्यांनी खरी करून दाखवली आज. मुखी नाम हाती मोक्ष, आयसी साक्ष संतां बहुतांची, आयसी संतांची. संतांचे जे शब्द आहे ते आजही खरं होताना दिसतायत. धन्य तुझं कृपा सिंधू म्हणतील आणि आपुला तू बोल साच करी. बरोबर आहे ना बाबा? आईच्या गर्भाशयामध्ये तुम्ही देवाला वचन दिलं होतं. आईच्या गर्भाशय म्हटल्यानंतर राजाचा राजमान नाही, मला तुमच्याकरता इकडे यावं लागलं, कारण हे पहिल्या प्रथमच बघितलंय. त्याकरता एक ओवी म्हणतोय. हे ऐकताना, हे हरिकथा ऐकताना कशी ऐकायची हे तर सगळी राजहंसाची पिलं ते सांगायची गरज नाहीये. कशी ऐकायची? जैसे शारदीचे चंद्रकले माझी अमृतकण कोवळे आणि ते वेंचिती मन मवाळे चकोर तळगे तया परी श्रोता ही अनुभवावी कथा अति हळुवारपणे चित्ता आडोनिया मुखी नाम अतिमोक्ष ऐशी साक्ष बहुतांची वैष्णवांचा माल करा तुरा तुरा वस्तूशी. तुरा तुरा म्हणजे अनुभव सिद्ध, लगे ताबडतोब आईच्या गर्भाशयामध्ये जे वचन दिलं होतं ते वचन तुम्ही पूर्ण केलं. आत्यंतिक दुःखाची निवृत्ती आणि परम सुखाची प्राप्ती. अरे तुमच्यासारखा ज्या आईवडिलांच्या पोटी जन्म आला, जन्माला आले त्या आईवडिलांना देखील माझ्या तुकोबांनी धन्यता दिली, कारण संतांचा सहवास थोडा घडला तुम्हाला. याच्या आधी बसला असं त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही, कारण स्वहिता कारणे संगती साधूची भावे, काय भाव प्रगट झाला, भावे भक्ती भेटी हरीची तेने, तीन गोष्टी तुम्हाला प्राप्त झाल्या. तुमच्या आईवडिलांना जेवढे धन्यता द्यावेत तेवढे थोडे आहेत, कारण का तुमचं वय काही असो पण आज तुम्ही आपुलिया हिता जो असे जागता, मग धन्य माता पिता तयाचिया कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे. देवाला आज आनंद झाला ते तुम्ही इकडे आलात म्हणून. तुकाराम महाराज देवाच्या पुढे जाऊन म्हणतायत, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. त्याच्या आधीची ओळ काय आहे? गीता भागवत येत हे पुरे, हे म्हणजे हे आहे, पुरावे आहे. गीता भागवत करीती श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे, त्याप्रमाणे त्यांनी श्रवण केला. तयावरी श्रोता ही अनुभवावी कथा अति हळुवारपणे चित्ता सगळ्या इंद्रियांचा एक काम करून म्हणून लगेच ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आणि आता उतरलो गुरुकृपे. तुमच्या आईवडिलांना जेवढ्या धन्यता द्यावे तेवढे थोडेच आहेत. मी धन्यता देतो यात नवल नाही, पण माझ्या नामदेव महाराजांनी धन्यता दिली तुमच्या आईवडिलांना. धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता. साठविला दाता त्रैलोक्याचा, साठविला दाता त्रैलोक्याचा, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता. बाबा तुमच्यामुळे एकाच्या कैवाडे उगती आणि कांचे कोडे शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ देह देवाचे कारणी आणि मुखी अमृताची वाणी. तिसऱ्या चरणाला भयंकर महत्व दिलेलं आहे. सर्वांग निर्मळ, सर्वांग निर्मळ आणि चित्त जैसे गंगाजळ. माझ्या नामधारकाच्या वाणीला कोणी नाव ठेवू नका रे बाबांनो. कारण का सर्वांग ज्या वेळेला निर्मळ होतं त्यावेळेला काही लक्षणं सांगितली. काय? अंतरी सुखाची झाली जोडी, बाह्य रोमांच उभिली गुढी, तैसी आत्मानुभव सुखाची गोडी, नयनी रोकडी प्रवाहे सात्विका भरणे, रोमांच दाटणे, स्वेदाचे जीवन येऊ लागे, कापे तो थरारी, स्वरूप देखे नेत्री, आशू त्या वितरी वाहताती.
बाह्य रोमांच,
डोळ्यातून आशू धारा वाहिल्या पाहिजे, सगळ्यांच्या वाहिलेल्या आहेत. आनंद झाला पोटी, स्तब्ध झाला कंठी, मौन वाक्य कुटी धरुनी राहे, टाकी श्वासोन श्वास उर्वे भावे देखा, स्वरूप हे एका मेळवोनी, एका जनार्दनी. आयसे अष्ट सात्विक भाव उत्पन्नची होता. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती नाही का? एका जनार्दनी आयसे अष्ट सात्विक भाव उत्पन्नची होता, मग देव कृपा करी तयावरी. अर्जुनाला सुद्धा ज्या वेळेला अनुग्रह दिला त्यावेळेला अर्जुनाला सांगितलं ध्यानाला बाई. अर्जुन बसला. कसं ध्यानाला बसायचं? आवडीने भावे हरिनाम घेसी, मग तुझी चिंता त्यासी सर्व आहे. किंवा एकतत्व नाम दृढ धरी मना, हरीची करुणा येईल तुझी. अर्जुन ध्यानाला बसले, जसं आपण बसतो त्याचप्रमाणे. सद्भावे निज भजन करी. बाबा हे आता मनोहर बाबा तुम्हाला नामस्मरण देतील ना, त्याचं महत्व सांगतोय. सद्भावे निज भजन करी, हृदयी प्रगटता श्री हरी, तेवी देहीची चिन्हे बाहेरी क्षणा माघारी पालटती, ते काळीचे हेची चिन्ह, पुलकांकित देहो जाण, नैनी आनंद जीवन, हृदय परिपूर्ण स्वानंद, ऐसी नुपजता माझी भक्ती, मग कैची होय विषय विरक्ती, आणि विरक्ती विन माझी प्राप्ती नोहे निश्चिती उद्धवा.
बाहेर
मग आमच्या मुक्ताईचा अनुभव तुमच्या पुढे मांडतोय. सगळ्या मुक्ताबाई आहे, मुक्ताबाईंचा अनुभव.
अंतर्मुख
अंतर्मुख झाले, अंतर्मुख झाले करीती चिंतन, तेने जनार्दन प्रगट प्रगटला, नयनी लोटला, प्रेमे महापूर, कापते शरीर थर थरा.
करे कर
स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, स्पुंद स्पुंदोनिया करीती रुदन, आला नारायण याच देही, आला नारायण याच देही. नयनी लोटला, प्रेमे महापूर, कापते शरीर थर थर. अशा जर खुणा या देहावरती उमटल्या नाही तर मुक्ताबाई शेवटच्या चरणामध्ये सांगताय, मुक्ता म्हणे आईसे झालिया वाचून परमार्थ क्षीण वाटत असे.
मुक्ता म्हणे ऐसे झाली वाटत असे.
आणि
एकनाथ महाराज, ही सांडोनी भजनावस्था
ही सांडोनी भजन अवस्था काय उत्कृष्ट, एकदम शेवटचा आहे बरं का. हे काय करतो माहिती आहे? हात सोडून पैशाच्या पाठीमागे लागणे. ही सांडोनी भजन अवस्था नाना साधनी प्रयास करिता माझ्या आत्मानुभव सुखाची वार्ता न चढे हाता कल्पांती.
न चढे कल्पांती
ऐसी नुपजता माझी भक्ती, मग कैची होय विषय विरक्ती, आणि विरक्ती विन माझी प्राप्ती नोहे निश्चिती.
नोहे.
उद्धवा पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.